मंडळी, आजवर तुम्ही मोक्कार चोरांच्या स्टोऱ्या ऐकल्या असतील, त्यांची वेगवेगळ्या प्रकारची चोरी करण्याची पद्धती ऐकली असेल, पण इतिहासात एक असाही चोर होऊन गेलाय जो स्वतः चोरी करायचा आणि गुन्हा नोंद झाला की कोर्टात त्याची केस सुद्धा स्वतःच लढायचा. बरं इतकं करूनही त्याचं मन भरलं नाही की काय म्हणून चक्क दोन महिने तो न्यायाधीश बनून न्यायालयात बसला तरी पोलिसांना त्याचा सुगावा लागला नाही. आता बोला, त्या चोराचं नाव होतं धनीराम मित्तल, जो पेशानं खरं तर वकील होता, पण चोरी करणं, व्यवस्थेला गंडवणं ही त्याची किक होती. धनीरामनं त्याच्या आयुष्यात बऱ्याच चोऱ्या केल्या, पण तो कधीच तुरुंगात गेला नाही. नक्की कोण होता हा धनीराम मित्तल आणि काय आहे त्याची इंटरेस्टिंग स्टोरी, चला जाणून घेऊयात. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. तर म्हणजे एकोणीसशे एकोणचाळीस साली हरियाणातील भिवानी गावात धनीरामचा जन्म झाला. पदवीपर्यंतचं शिक्षण त्यानं पूर्ण केलं आणि नोकरी मिळवण्याचा प्रयत्न केला, पण त्याला नोकरी काय मिळाली नाही. पुढं मग धनीराम एका आर टी ऑफिसच्या बाहेर एजंटचं काम करू लागला. त्या कामात तो बनावट ड्रायव्हिंग लायसेन्स, बनावट कागदपत्रे बनवायला शिकला. पुढच्या काही दिवसात तो तशी डुप्लिकेट सरकारी कागदपत्र बनवण्यात वस्ताद झाला. धनीरामचं डोकं इतकं फास्ट चालायचं की नंतर त्यानं स्वतःचीच बनावट कागदपत्रे बनवली आणि त्या बोगस कागदपत्रांच्या आधारे त्यानं चक्क एकोणीसशे अडुसष्ट ते एकोणीसशे चौऱ्याहत्तर या सहा वर्षांच्या काळात हरियाणातील एका रेल्वे स्टेशनवर स्टेशन मास्तर म्हणून काम केलं. रेल्वेकडून गच्च पगार ही पदरात पाडून घेतला. गंमत म्हणजे एवढ्या वर्षात रेल्वे विभागाला सुद्धा त्याच्या त्या फसवेगिरीचा थांग पत्ता लागला नाही. शेवटी धनीरामला त्याच्या नोकरीचा कंटाळा आला आणि काहीतरी मोठं करण्यासाठी त्यानं नोकरीचा राजीनामा दिला. तोवर त्याचा कॉन्फिडन्सही भयान वाढला होता. नंतर धनीरामनं महागड्या मोटार गाड्या चोरायचा धंदा सुरू केला. महागड्या मोटार गाड्या चोरायच्या आणि बनावट कागदपत्र तयार करून त्या विकून भरमसाठ पैसा कमवायचा असा एकूण धनीरामचा धंदा होता. त्यानं त्याच्या कारकिर्दीत एक हजाराहून अधिक महागड्या मोटार गाड्या चोरल्याचा पोलिसांचा त्या काळी संशय होता, पण त्याचे पुरावे कधी सापडले नाहीत. धनीरामनं देशभरातल्या आठ राज्यांमध्ये त्या चोऱ्या केल्या होत्या, त्यामुळे आठ राज्यांचे पोलीस त्याच्या मागावर होते. त्याला त्या चोऱ्यांबद्दल तब्बल चौऱ्याण्णव वेळा अटक सुद्धा झाली होती. पण वकिलीचा सखोल अभ्यास केला असल्यानं धनीराम स्वतःचा खटला स्वतःच लढायचा आणि कायद्यातील पळवाटांचा आधार घेऊन स्वतःला निर्दोष सिद्ध करायचा. त्याला वकिलीसोबतच ग्राफोलॉजीचंही सखोल ज्ञान होतं आणि तो हँडरायटिंग एक्सपर्ट होता. दोन हजार सोळा साली जेव्हा त्याला शेवटची अटक झाली तेव्हा त्याचं वय सत्याहत्तर वर्ष होतं. धनीरामला इतक्या वेळा अटक झाली होती की त्याला अटक करणारे पोलीस आणि न्यायाधीश सुद्धा त्याच्या ओळखीचे झाले होते. पण संपूर्ण जगाच्या पाठीवरील कोणत्याही गुन्हेगाराला जमली नाही अशी एक कामगिरी धनीरामनं करून दाखवली आणि आपण जगातल्या सगळ्या चोरांचे बाप असल्याचं त्यांना दाखवून दिलं.
एक दिवस वर्तमानपत्र वाचत असताना धनीरामला समजलं की हरियाणातील झज्जर शहरातील अतिरिक्त दिवाणी न्यायाधीशाविरोधात विभागीय चौकशी सुरू करण्यात आली. पंजाब आणि हरियाणा उच्च न्यायालयानं ती चौकशी सुरू केली होती. अचानक एक दिवस संबंधित न्यायाधीशांच्या टेबलवर पंजाब हरियाणा उच्च न्यायालयाच्या रजिस्ट्रारच्या नावाने एक पत्र आलं. त्या पत्रात म्हटलं होतं की सध्या सुरू असलेल्या विभागीय चौकशीमुळे तुम्हाला दोन महिन्यांसाठी रजेवर जाण्याची विनंती केली जात आहे. आदेशाप्रमाणे ते न्यायाधीश रजेवर गेले. ते गेल्यानंतर लगेचच पंजाब हरियाणा उच्च न्यायालयाच्या रजिस्ट्रारकडून अतिरिक्त दिवाणी न्यायाधीशांच्या कार्यालयाला दुसरं पत्र प्राप्त झालं. या पत्रात म्हटलं होतं की झज्जरच्या अतिरिक्त दिवाणी न्यायाधीशांना दोन महिन्यांच्या रजेवर पाठवण्यात आलं असल्यानं चालू असलेल्या खटल्यांचा जलद निपटारा करण्यासाठी आम्ही नवीन अतिरिक्त दिवाणी न्यायाधीशाची नियुक्ती करत आहोत. झालं. पत्रात लिहिलेल्या तारखेला नवीन न्यायाधीश हजर झाले आणि त्यांनी आपलं काम सुरू केलं. जवळपास चाळीस दिवस हे नवीन न्यायाधीश त्या ठिकाणी काम करत होते. त्या चाळीस दिवसात त्या महाशयांनी सकाळी नऊ ते सायंकाळी पाच यावेळी झोकून देऊन काम केलं आणि तब्बल दोन हजार चारशे सत्तर दोषींना जामीन मंजूर केले. त्याचप्रमाणे काही आरोपींना किरकोळ शिक्षाही सुनावली. त्या नवीन न्यायाधीशांमुळे आरोपींना खूप आनंदही झाला. पण चाळीस दिवसांनंतर अचानक ते नवीन न्यायाधीश गायब झाले. त्यामुळं न्यायाधीशांच्या कार्यालयानं पंजाब हरियाणा उच्च न्यायालयाच्या रजिस्ट्रारशी संपर्क साधून सांगितलं की त्यांचे नवीन न्यायाधीश सापडत नाहीये, ते गायब झालेत. त्यामुळे एकच खळबळ उडाली. उच्च न्यायालयाच्या रजिस्ट्रारमधील अधिकारी ही सगळी भानगड बघून हैराण झाले. त्यांनी सांगितलं की झज्जरच्या अतिरिक्त दिवाणी न्यायाधीशांना रजेवर पाठवण्याचे कोणतेही पत्र त्यांच्याकडून गेलेले नाही. अखेर त्या प्रकरणाची सखोल चौकशी केल्यावर जे सत्य पुढे आलं ते बघून सगळ्यांनी डोक्यावर हात मारून घेतला. चौकशीनंतर असं समजलं की धनीराम मित्तल हाच माणूस गेले चाळीस दिवस अतिरिक्त दिवाणी न्यायाधीश म्हणून काम करत होता. त्यामुळे ते चाळीस दिवसात त्यांनी दिलेले सगळे निकाल रद्द ठरवण्यात आले आणि सर्व दोषींवर नव्यानं खटला चालवण्याचे आदेश देण्यात आले. त्या प्रकरणी नंतर धनीरामला अटक करून चौकशी केली असता तो म्हणाला की हे त्यानं केवळ कुतूहलासाठी केलं होतं. तो कायद्याचा विद्यार्थी असल्यानं त्यानं किरकोळ गुन्हे करणाऱ्या दोषींना जामीन दिला, पण बलात्कारी किंवा खुन्यांना मात्र त्यानं जामीन दिला नाही किंवा निर्दोष सोडलं नाही असंही त्यांना कबूल केलं. पण त्या चारसो बीसीच्या खटल्यामधूनही धनीराम सुखरूप निसटला. दोन हजार एकवीस साली धनीरामबद्दल शेवटची बातमी माध्यमांमध्ये झळकली होती. पण त्र्याऐंशी वर्षाचा धनीराम आता कुठं असतो आणि काय करतो याची माहिती मात्र अजून उपलब्ध नाही. तब्बल चौऱ्याण्णव वेळा अटक होऊनही एकदा सुद्धा शिक्षा न मिळालेल्या आणि चाळीस दिवस पोलीस यंत्रणा व न्यायव्यवस्थेला गंडा घालून जजचं काम केलेल्या धनीरामबद्दल तुम्हाला जे काही चार शब्द बोलायचे असतील ते तुम्ही आता कमेंटमध्ये लिहा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनल देखील सबस्क्राईब करा. धन्यवाद.